वडाच्या छायेखाली विसावलेली sheetala devi माता आणि बाजूलाच आहे श्री गणेशाचं मंदिर आणि शंकर महाराज या वडाच्या सावलीखाली शांतपणे विसावा घेत आहेत.
अष्टविनायक गणपती श्री swayambhu morya गणपतीच्या दर्शनाला काशिंबेग वडगाव पुणे येथे जाताना श्री swayambhu morya गणपतीच्या आधीच एक प्राचीन विशाल वटवृक्ष आहे. या विशाल वटवृक्षाच्या प्रेमळ सावलीत माता sheetala devi विसावा घेत आहे. इथून अगदी थोड्या अंतरावर आहे ग्रामदैवत प्रभू श्रीरामांचं मंदिर आणि डाव्या बाजूला डोंगरावर आहे स्वयंभू श्री मोरया गणपतीचं मंदिर. इथून श्रीराम मंदिराचा कळस सहज नजरेस पडतो.
होय, तेच हे बघायला नाही मिळत ना एवढं. शीतळा देवीची स्थापना कधीची आहे? अच्छा.
या वटवृक्षाने आपसुकच चित्त वेधून घेतले आणि पावले आपोआप शीतळा देवीच्या मंदिराकडे वळली. मंदिर नवीन बांधण्याचा गावकऱ्यांचा मानस आहे आणि तसं जाहीर निवेदन त्यांनी या वटवृक्षाच्या खाली लिहिलेलं आहे. का कोण जाणे, पण हे वडाचं झाड आम्हाला खूप आवडलं. मोरया गणपतींच्या मंदिराजवळचा आणि शीतळा देवी मंदिराजवळचा हा वटवृक्ष विशेष भाव खाऊन जातो. याच्या पारंब्या न्याहाळण्यातच खूप वेळ निघून गेला. पारंब्यांना हवाई मुळं सुद्धा म्हणतात. झाडाच्या फांद्यांपासून विकसित होणारी हवाई मुळे म्हणजेच पारंब्या खाली येतात. हळुवारपणे जमिनीला स्पर्श करतात आणि विस्तार वाढवतात. पारंब्या वरून खाली येतात म्हणून या वृक्षाला न्यग्रोध असेही नाव आहे. भारताचा राष्ट्रीय वृक्ष म्हणूनही याची खास ओळख आहे. वटवृक्ष शाश्वत जीवनाचे प्रतिनिधित्व करतो, कारण त्याच्या सतत विस्तारत असलेल्या शाखांमुळे. हजारो वर्ष जगणारा वृक्ष म्हणून याची ख्याती आहे. वटवृक्षाला सुद्धा कल्पवृक्ष म्हणून संबोधतात, कारण याच्या प्रत्येक भागात औषधी गुणधर्म सामावलेले आहेत. त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी मायक्रोबियल एजंट असतात, जे तोंडातील जंतू नष्ट करतात. केस निरोगी ठेवण्यासाठीही झाडांचे साल आणि पानांचा उपयोग करतात. वडामध्ये सूक्ष्मजीवविरोधी गुण आहेत, जे बॅक्टेरियाच्या संसर्गापासून मुक्त होण्यासाठी फायदेशीर आहेत. वडामध्ये आपल्या शरीरासाठी अनेक आरोग्यदायी घटक असतात. वटवृक्षाच्या पानामध्ये पाणी, बुटानॉल आणि क्लोरोफॉर्म असतात. हे प्रतिकारशक्ती वाढवतात. आणि वडामध्ये दाहक विरोधी गुणधर्म आहेत, जे सूज कमी करण्यास मदत करतात. भरपूर ऑक्सिजन आणि शीतल छाया देणारा वटवृक्ष आणि अशा या वटवृक्षाच्या छायेत आहे शीतळा देवीचं मंदिर. खूप भक्तिभावाने येथे पूजा केलेली दिसून येते.
दुरूनच एक सफेद गाय मस्त चरताना दिसली. इथं शीतळा देवीच्या मंदिराच्या इथे खूप बरं वाटलं. हिंदू धर्मात तर वटवृक्षाला फार महत्त्व आहे. असं म्हणतात की ब्रह्मा, विष्णू, महेश वटवृक्षामध्ये निवास करतात. जमिनीत किती आरामात हे मजबूत मूळ विसावलंय. समोरच कौलारू घरासारखं दिसतंय ते गणेश मंदिर आहे. इथून फार चढावं लागत नाही, परंतु चढताना मात्र थोडी काळजी घ्यावी लागते, कारण पाय घसरण्याची शक्यता आहे. कौलारू गणेश मंदिर आहे. वरती आड्याला मधोमध घंटा बांधलेली आहे. मधोमध गणेश मूर्ती आणि बाजूला शिवलिंग आहे. भिंतीमध्ये साने केलेले आढळतात. या सान्यांमध्ये पूर्वी उजेड करण्यासाठी पणत्या किंवा दिवे लावण्यात येत असत.
काशिंबेग वडगाव पुणे येथील निसर्गरम्य परिसर, जेथे वटवृक्षाच्या शीतल छायेत विसावले आहेत शीतळादेवी माता, शंभू महादेव आणि श्री गणेश. समोर दिसतोय तो श्रीराम मंदिराचा कळस आणि हा मंचर आणि भीमाशंकरकडे जाणारा रस्ता.